SQAAF शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा याच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक एकशे एक ते मानक क्रमांक एकशे अठ्ठावीसपर्यंत कोणते पुरावे जोडावे याचे सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन क्षेत्रांमध्ये येणारे एकशे एक ते एकशे अठ्ठावीस व्हिडिओंचा अभ्यास करणार आहोत. क्षेत्र पाच, व्यवस्थापन, सनियंत्रण आणि प्रशासन, याच्यामध्ये मानक क्रमांक एकशे एक ते एकशे अठ्ठावीस पर्यंतचे सर्व सविस्तर पुरावे दिलेले आहेत. मानक क्रमांक पाच पॉईंट एक पॉईंट एक, दृष्टी आणि ध्येयविधान. शाळा दृष्टी व ध्येयविधान आणि मानकांनुसार कार्य करते. मानक क्रमांक एकशे एकसाठीचा स्तर एकचा पुरावा आहे. शाळेच्या दर्शनी भागात दृष्टी व ध्येय विधान लिहिले आहे, त्याचा फोटो. स्तर दोनसाठीचा पुरावा आहे. दृष्टी व ध्येय विधान संदर्भात S M C, S M D C, पालक सभा, माता पालक सभा, विशाखा समिती यांची इतिवृत्ते किंवा अहवाल. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे. शाळेची मार्गदर्शक तत्त्वे ठरवताना सर्व भागधारकांची मते घेतली जातात. या संदर्भात S M C, S M D C, पालक सभा, माता पालक सभा, विशाखा समिती यांची इतिवृत्ते. स्तर चारसाठीचा पुरावा आहे. शगुन व विद्यामृत पोर्टलवरील नोंदणी, राबवलेल्या उपक्रमांचे अहवाल, लॉगबुक अभिप्राय, नोंदवही, वार्षिक तपासणी अहवाल. मानक क्रमांक पाच पॉईंट दोन पॉईंट एक, संस्थात्मक नियोजन यंत्रणा. शालेय आपत्कालीन व दीर्घकालीन नियोजन हे संस्थात्मक नियोजनाची दृष्टी आणि ध्येयविधानाशी सुसंगत आहे. मानक क्रमांक एकशे दोन स्तर एकसाठी पुरावा आहे. शाळेच्या नियोजनाचे पुरावे, शाळा स्वच्छता आराखडा, शालेय मंत्रिमंडळ, दैनंदिनी, परिपाठ नियोजन, तासिका नियोजन आणि विद्यार्थी हजेरी. स्तर दोनसाठीचा पुरावा आहे. आपत्कालीन आणि दीर्घकालीन ध्येयांच्या नियोजनाचे पुरावे लिखित स्वरूपात. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे. आपत्कालीन व दीर्घकालीन उद्दिष्टांची यादी लिखित स्वरूपात. स्तर चारसाठीचा पुरावा आहे. आपत्कालीन व दीर्घकालीन उद्दिष्टे साध्य करण्यासाठी शाळेत राबवलेल्या उपक्रमांचे पुरावे. मानक क्रमांक पाच पॉईंट तीन पॉईंट एक. पाच पॉईंट तीन, प्रभावी समन्वय. शालेय नेतृत्व व्यवस्थापन हे शाळा आणि शाळेबाहेरील समुदायामध्ये प्रभावी समन्वय सुनिश्चित करते. मानक क्रमांक एकशे तीन स्तर एकचा पुरावा आहे. शाळा व्यवस्थापन आणि शाळा प्रमुख यांच्यामध्ये असलेले समन्वय आणि सहकार्य असण्याबाबत S M C, S M D C, P T A या सभांचे इतिवृत्त. स्तर दोनसाठीचा पुरावा आहे. शालेय कामवाटप रजिस्टर, विविध समित्यांची इतिवृत्त, शालेय नेतृत्व व शाळा व्यवस्थापन समिती यांच्यातील आंतरक्रियांचे पुरावे.
स्तर तीनसाठीचा पुरावा आहे इतर संस्था, समाज आणि पालक यांच्यासोबत संप्रेषण असण्याचे दस्तऐवज, सूचनावही, पालकांचे संमतीपत्र, बैठकांचे इतिवृत्त. स्तर चारसाठीचा पुरावा आहे समूह शाळा उपक्रमातील शाळेच्या सहभागाच्या नोंदी. मानक क्रमांक पाच पॉईंट चार पॉईंट एक स्रोत संसाधन व्यवस्थापन. स्रोत संसाधन व्यवस्थापनासाठी यंत्रणा कार्यरत आहे. मानक क्रमांक एकशे चार स्तर एकसाठी पुरावा आहे शुल्क नोंदणी register, DIET, C R C, B R C, पर्यवेक्षीय यंत्रणा यांच्या भेटीचे अहवाल. स्तर दोनसाठीचा पुरावा आहे परिपथात राबवलेल्या उपक्रमांची यादी, उपलब्ध संसाधनाचा वापर केल्याचे पुरावे, विद्यार्थी उपस्थिती, पालक, स्थानिक प्रशासन नोंदी. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे शाळेतील संसाधनाचा उपयोग सामुदायिक कार्यक्रमासाठी केला जातो याचा S M C, S M D C, P T A याच्या बैठकीतील इतिवृत्त, स्थानिक प्रशासन नोंदी. स्तर चारसाठीचा पुरावा आहे संसाधन संवर्धनाबाबत शाळेचे नियोजन, पर्यावरणपूरक उपक्रमांमधील विद्यार्थ्यांचा सहभाग, विद्यामृत पोर्टलवरील व्हिडिओ. मानक क्रमांक पाच पॉईंट चार पॉईंट दोन संसाधनाचा अपव्यय कमी करण्याच्या परिणामकारकतेच्या दृष्टीने शाळेच्या प्रगतीवर सनियंत्रण ठेवण्यासाठी योग्य यंत्रणा अस्तित्वात आहे. मानक क्रमांक एकशे पाचसाठी पुरावे आहेत. स्तर एक शालेय संसाधनाचा योग्य वापर केल्याचे पुरावे. स्तर दोन वीज, पाणी, स्टेशनरी, इंधन इत्यादीवरील खर्च कमी करण्यासाठी उचललेली पावले किंवा त्याचा लेखी अहवाल. स्तर तीनसाठी पायाभूत सुविधा योग्य वापर आणि संसाधनाचा अपव्यय कमी करण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना संवेदनशील करण्यासाठी विविध कार्यशाळांच्या आयोजनाचे पुरावे. स्तर चारसाठीचा पुरावा आहे संसाधनाचा अपव्यय कमी करण्यासाठी व पुनर्वापर करण्यासाठी राबवलेल्या उपक्रमांच्या नोंदी किंवा अहवाल. मानक क्रमांक पाच पॉईंट पाच पॉईंट एक संबंध व्यवस्थापन शिक्षक, कर्मचारी, पालक, समाज, माजी विद्यार्थी इत्यादी. शालेय संबंध व्यवस्थापनासाठी एक औपचारिक यंत्रणा आहे. मानक क्रमांक एकशे सहा स्तर एकसाठी पुरावा आहे भागधारक व पालकांबरोबर केलेल्या चर्चेच्या नोंदी, पालकांच्या समस्या समजून घेऊन उपाय शोधणे. स्तर दोनसाठीचा पुरावा आहे शाळेचे कर्मचारी व पालक यांच्यामध्ये झालेली चर्चा, शिक्षक पालक सभेचे इतिवृत्त, नोंदी. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे सूचना पेटी आणि तक्रार पेटी यांच्या नोंदी, शिक्षक पालक सभेचे इतिवृत्त. स्तर चारसाठीचा पुरावा आहे पालक अभिप्राय नोंदवही, भागधारक, पालक, शाळा यांच्यामधील संबंध दृढ करण्यासाठी राबवलेल्या उपक्रमांच्या नोंदी.
मानक क्रमांक पाच पॉईंट पाच पॉईंट दोन शाळेचा प्रति बालक खर्च योग्य आणि परिणामकारक आहे. मानक क्रमांक एकशे सातचे पुरावे आहेत वार्षिक आर्थिक दस्तऐवज, आर्थिक पालकसभा इतिवृत्त. स्तर दोनसाठीचा पुरावा आहे शाळेच्या संगणकीकृत आर्थिक नोंदी. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे प्रतिविद्यार्थी खर्चाच्या विश्लेषणात्मक नोंदी. स्तर चारसाठीचा पुरावा आहे खर्चाची माहिती शाळेने प्रकाशित केल्याचे पुरावे, खर्चाच्या मान्यतेच्या नोंदी. मानक क्रमांक पाच पॉईंट सहा पॉईंट एक उपक्रमांचे व्यवस्थापन. शाळेमध्ये संपूर्ण उपक्रमांची व्यवस्थापन यंत्रणा उपलब्ध आहे. शालेय उपक्रम आणि वार्षिक दिनदर्शिका तयार केली आहे. मानक क्रमांक एकशे आठ स्तर एकसाठीचा पुरावा आहे शालेय उपक्रम दिनदर्शिका. स्तर दोन उपक्रम दिनदर्शिका तयार करण्यासाठी झालेल्या सभांचे इतिवृत्त. स्तर तीन उपक्रमांची यादी, विभाग वाटप रजिस्टर. स्तर चार उपक्रम कार्यवाहीची मार्गदर्शक तत्त्वे, उपक्रमांचे नियोजन रजिस्टर, शाळा सुरक्षा धोरण. मानक क्रमांक पाच पॉईंट सात पॉईंट एक माहिती व अभिलेखे देखभाल आणि जतन. शाळेमध्ये माहिती आणि अभिलेखे देखभाल करण्याची परिपूर्ण प्रणाली आहे. मानक क्रमांक एकशे नऊचे पुरावे आहेत स्तर एक विद्यार्थी हजेरी पत्रक, शिक्षक उपस्थिती, आर्थिक अभिलेख, विद्यार्थी गुणपत्रक. मानक क्रमांक एकशे एकोणीसचा स्तर दोनचा पुरावा आहे शालेय आराखडा, शाळेचे वार्षिक नियोजन, युडायस प्लस फॉर्म, शाळेचे संकेतस्थळ. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे पर्यवेक्षीय यंत्रणेचे भेट अहवाल, सहशालेय उपक्रमांची यादी व नोंदी, लोकसहभागाच्या नोंदी, विविध उपक्रम अहवाल आणि फोटो. स्तर चारसाठीचा पुरावा आहे शाळा सुधार कृती आराखडा. मानक क्रमांक पाच पॉईंट आठ पॉईंट एक मौखिक, आभासी, ऑनलाईन लिखित संप्रेषण. नियमित आणि प्रभावी मौखिक, आभासी, ऑनलाईन लिखित संप्रेषण प्रणाली अस्तित्वात असून कार्यरत आहे. मानक क्रमांक एकशे दहा स्तर एकचा पुरावा आहे पालक भेट रजिस्टर. स्तर दोनचा पुरावा आहे संवाद साधण्याचे पुरावे, पालक भेट नोंदवही, समाज माध्यमांवरील सूचना, सूचनावही. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे पालक सभा नोंदवही, अभिप्राय नोंदवही. स्तर चारसाठीचा पुरावा आहे तक्रारपेटी नोंदी, अभिप्राय नोंदवही, शाळेचा ब्लॉग किंवा वेबसाईट. मानक क्रमांक पाच पॉईंट नऊ पॉईंट एक शुल्क आणि वित्तीय प्रशासन. शाळेकडे दस्तऐवज ठेवणे, ताळेबंद, लेखापरीक्षण यासह वित्तीय व शुल्क नियमनासाठी यंत्रणा कार्यरत आहे.
मानक क्रमांक एकशे अकरा स्तर एक पुरावा शालेय वित्तीय अभिलेख. स्तर दोन पुरावा शालेय शुल्करचनेच्या नोंदी, पालक सभा इतिवृत्त. स्तर तीनसाठीचा पुरावा मागील दोन वर्षाचे अंतर्गत आणि बाह्य लेखापरीक्षणाचे अहवाल. स्तर चारसाठीचा पुरावा आहे शालेय वित्तीय सुधारणा आराखडा. मानक क्रमांक पाच पॉईंट दहा पॉईंट एक प्रवेश प्रक्रिया. शाळा प्रवेश धोरण आणि प्रक्रिया ही भेदभावरहित, तर्कसंगत, पारदर्शक आणि प्रचलित मार्गदर्शक तत्त्वे आर टी ई दोन हजार नऊ मार्गदर्शक तत्त्वे आणि निकषांशी सुसंगत आहे. मानक क्रमांक एकशे बारा स्तर एकचा पुरावा आहे आर टी ई दोन हजार नऊनुसार प्रवेश जिल्ह्याचे पुरावे, प्रवेश प्रक्रिया अभिलेख. स्तर दोनसाठीचा पुरावा शाळेच्या सूचना फलकावर व संकेतस्थळावर प्रवेश प्रक्रिया प्रकाशित केल्याचे पुरावे. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे शाळा प्रवेश नोंद रजिस्टर. स्तर चारसाठीचा पुरावा आहे निदानात्मक आणि उपचारात्मक वर्गाच्या नोंदी, अभिमुक्त कार्यक्रमाचे अभिलेख, बारा आठवडे राबवलेल्या घटक घटकसंचाचे अभिलेख. मानक क्रमांक पाच पॉईंट दहा पॉईंट दोन S C, S T, O B C, अल्पसंख्याक यासारख्या वंचित समुदायांवर व शाळाबाह्य विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करून जवळपासच्या भागात नियमित प्रवेश प्रक्रियेचे अवलंबन करते. मानक क्रमांक एकशे तेरासाठीचे पुरावे आहेत. स्तर एक शाळाबाह्य विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण नोंदी, गृहभेटी अहवाल. स्तर दोन सामाजिक उद्बोधन केल्याचे पुरावे, समुपदेशन सत्र रजिस्टर. स्तर तीन शाळा प्रवेश प्रक्रिया उपक्रमांचे पुरावे. स्तर चार युडायस प्लस पोर्टलवरील, सरल पोर्टलवरील शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या नोंदी अहवाल. मानक क्रमांक पाच पॉईंट अकरा पॉईंट एक गुणवत्ता आणि बदल व्यवस्थापनासाठी प्रणाली, शाळा संकुल. मानक क्रमांक एकशे चौदा स्तर एकचे पुरावे आहेत शाळा संकुल योजनेसाठी वापरायची मार्गदर्शक तत्त्वे. स्तर दोनसाठीचा पुरावा आहे शाळा संकुल योजनेसाठी केलेली अंमलबजावणी अहवाल आणि फोटो. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे एस एम सी सभेचे इतिवृत्त, प्रत्यक्ष नोंदी, फोटो. स्तर चारसाठीचा पुरावा आहे शाळा संकुल योजनेसाठी लागणारे विविध उपाययोजना, त्याचा अहवाल, नियोजन. मानक क्रमांक पाच पॉईंट अकरा पॉईंट दोन शाळा प्रमुख शाळेतील प्रणाली सुधारण्याची क्षमता प्रदर्शित करतात आणि जबाबदारी व उत्तरदायित्वाची नैतिकता सुनिश्चित करतात. मानक क्रमांक एकशे पंधरासाठीचे पुरावे आहेत. स्तर एक पुरावा शिक्षक क्षमतावृद्धी कार्यक्रमाचे पुरावे, प्रशिक्षण प्रमाणपत्र किंवा कार्यमुक्ती प्रमाणपत्र. स्तर दोन शाळा विकास आराखडा अहवाल. स्तर तीन शाळेतील प्रणाली सुधारण्यासाठी पालकांचा सहभाग याबाबतचे पुरावे. स्तर चारसाठीचे पुरावे सुधारणा योजना आणि धो धोरणांचे पुनरावलोकन केल्याचे अभिलेख, शाळा मार्गदर्शन केल्याचे पुरावे.
मानक क्रमांक पाच पॉईंट अकरा पॉईंट तीन शाळा प्रमुख विद्यार्थ्यांना व शाळेला एकविसाव्या शतकातील कौशल्यांना सज्ज करतील अशा सर्जनशील पद्धती व तंत्राची ओळख करून देऊन नाविन्यतेला प्रोत्साहित करतात. मानक क्रमांक एकशे सोळा स्तर एकसाठीचा पुरावा आहे शिक्षक क्षमतावृद्धी कार्यक्रमाचे पुरावे, प्रशिक्षण प्रमाणपत्र किंवा कार्यमुक्ती प्रमाणपत्र. स्तर दोनसाठीचा पुरावा आहे शालेय प्रक्रियांमध्ये दिलेल्या विविध अभिप्राय, सूचना स्वीकारल्याची नोंदवही. स्तर तीनसाठी पालक सभा नोंदवही, तंत्रज्ञानाधिष्ठित सामग्रीचे पुरावे. स्तर चार शाळा विकास आराखड्याचे इतिवृत्त, नाविन्यपूर्ण उपक्रमाचे पुरावे, क्षमतावृद्धी उपक्रमाच्या नोंदी. मानक क्रमांक पाच पॉईंट बारा पॉईंट एक शाळा प्रबंध युडायस प्लस राष्ट्रीय व राज्य विद्या समीक्षा केंद्र यावर निर्धारित वेळेत माहिती भरते. मानक क्रमांक एकशे सतरासाठीचे पुरावे आहेत. स्तर एक प्रबंध राष्ट्रीय राज्य विद्या समीक्षा केंद्र यावरील नोंदीचे पुरावे. स्तर दोनसाठीचे पुरावे प्रबंध युडायस प्लस राष्ट्रीय राज्य विद्या समीक्षा केंद्र यावरील नोंदीचे अद्ययावत पुरावे. स्तर तीन शिक्षकांच्या प्रशिक्षण नोंदी, अभिप्राय नोंदवही. स्तर चार प्रबंध युडायस प्लस राज्य विद्या समीक्षक केंद्र यावरील नोंदीचे सुधारात्मक पुरावे. यानंतर क्षेत्र सहा लाभार्थ्यांचे समाधान यामध्ये आपण मानक क्रमांक एकशे अठरा ते एकशे अठ्ठावीस यामधील सविस्तर पुरावे पाहणार आहोत. मानक क्रमांक सहा पॉईंट एक पॉईंट एक विद्यार्थ्यांचे समाधान. शाळा विद्यार्थ्यांना शैक्षणिक धोरणांवर मते व सूचना मांडण्याची, शालेय निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून देते. एकशे अठरा मानक क्रमांकासाठीचे पुरावे आहेत. स्तर एक तक्रारपेटी, सूचनापेटी, विद्यार्थ्यांच्या प्रश्नावलींचे पृथक्करण, विद्यार्थी हजेरी, आरोग्य कार्ड, वर्णनात्मक नोंदी, पालक भेटवही. स्तर दोनसाठी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक, बालसभा इतिवृत्त, विविध समित्या, S M C, S M D C गठन. स्तर तीनसाठीचे पुरावे आहेत शाळेने ध्येयनिश्चितीबाबत विकासासाठी दिलेली दिशा, समाजमाध्यम, वेबसाईट, वर्तमानपत्र, आंतरशालेय आदानप्रदान. स्तर चारसाठीचे पुरावे आहेत शाळा विकास आराखडा, संगणक प्रयोगशाळा, डिजिटल लायब्ररी, प्रयोगवही, प्रकल्प, स्वाध्याय, शिष्यवृत्ती वाटप रजिस्टर, दिव्यांग साहित्य वाटप रजिस्टर. मानक क्रमांक सहा पॉईंट एक पॉईंट दोन शाळा आनंददायी शिक्षणासाठी अनुकूल वातावरण तयार करते. मानक क्रमांक एकशे एकोणीससाठीचे पुरावे आहेत. स्तर एक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे निरीक्षण, बोलक्या भिंती, बोलका व्हरांडा, बोलका वर्ग, लॉगबुकमधील नोंदी यांचे फोटो. स्तर दोनसाठी विद्यार्थी हजेरी पत्रकाचे अभिलेख, आनंददायी उपक्रमांचे अहवाल.
स्तर तीनसाठीचा पुरावा आनंददायी उपक्रम, कृती कार्यक्रम, सहशालेय उपक्रम अहवाल, विद्यार्थी प्रतिक्रिया. स्तर चारसाठीचे पुरावे आहेत विद्यार्थ्यांचे अध्ययन नियोजन, अभ्यास गट, सहाध्यायी अध्ययन. मानक क्रमांक सहा पॉईंट एक पॉईंट तीन विद्यार्थी नियमितपणे शालेय सुरक्षा, पाणी, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता, सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन इत्यादींचा लेखाजोखा मांडण्याच्या व व्यवस्थापनाच्या प्रक्रियेत सहभागी होतो. मानक क्रमांक एकशे वीससाठीचे पुरावे आहेत स्तर एक शालेय सुरक्षा, पाणी, पर्यावरण संवर्धन, स्वच्छतेबाबत परीक्षण यासंबंधीच्या फाईल. स्तर दोन शालेय सुरक्षा, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता व पाण्याचे वर्षातून तीन वेळा परीक्षण यांचा वार्षिक अहवाल. स्तर तीन शालेय सुरक्षा, पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छता या परीक्षणात विद्यार्थी सहभागी झाल्याचे फोटो, विद्यार्थ्यांची मुलाखत, स्वच्छता दूत फोटो. स्तर चार परीक्षण अहवाल, बाह्य स्रोतांशी केलेला करार, हरित मंडळ, पर्यावरण संरक्षण मंडळ यांचे अहवाल. मानक क्रमांक सहा पॉईंट एक पॉईंट चार अध्ययन अध्यापन प्रक्रिया, मूल्यमापन, विविध उपक्रम, भौतिक सोयीसुविधांबद्दल विद्यार्थी समाधानी आहेत. मानक क्रमांक एकशे एकवीसमधील स्तर एकसाठीचे पुरावे आहेत विद्यार्थी अध्ययन अध्यापन प्रक्रिया, मूल्यमापन आणि उपक्रम यांचा लाभ घेतात, भौतिक सुविधांचा वापर करतात हे सांगणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मुलाखतीचे पुरावे. स्तर दोन विद्यार्थ्यांची मते जाणून घेऊन त्यांचा आदर केला जातो याचा लेखी अहवाल. स्तर तीन विद्यार्थ्यांकडून आलेल्या सूचनानुसार कार्यवाही केली जाते याच्या प्रत्यक्ष नोंदी अहवाल. स्तर चार शाळेने केलेल्या कार्यवाहीनुसार विद्यार्थी समाधानी आहेत याचा अहवाल. मानक क्रमांक सहा पॉईंट दोन पॉईंट एक शाळा शिक्षकांना त्यांचा अभिप्राय देण्यासाठी निर्धोक, भयमुक्त आणि काळजी घेणारे वातावरण तयार करते आणि या अभिप्रायाचे वेळोवेळी पुनरावलोकन करण्यासाठी आणि शिक्षकांच्या सुधारणा, नियोजन आणि मूल्यांकन यासाठीही यंत्रणा विकसित करते. मानक क्रमांक एकशे बावीससाठीचे पुरावे आहेत स्तर एक उच्च शिक्षण परवानगी, मान्यताप्राप्त शिक्षक संचिका, शिक्षक नेमणूक अभिलेख, प्रत्यक्ष शिक्षकांशी चर्चा. स्तर दोन लॉगबुक, गोपनीय अहवाल, शिक्षक परिषदेमधील शिक्षकांच्या सहभागाचे पुरावे, शाळा मुखपत्र, संगणक कक्ष, इंटरनेट, प्रोजेक्टर सुविधा यांचा अहवाल. स्तर तीन शिक्षक अभिप्राय पुस्तिका, सेवा पुस्तिका, शाळा विकास आराखडा, शिक्षक सभा यांचे बैठक इतिवृत्त.
स्तर चारसाठी मासिक स्टाफ मीटिंग, अभिप्राय पुस्तिका, लॉगबुक, सेवा पुस्तिका नोंद, शिक्षकांचे प्रमाणपत्र आणि प्रशस्तीपत्र असल्याचे पुरावे. मानक क्रमांक सहा पॉईंट दोन पॉईंट दोन शैक्षणिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रशिक्षण नोंदणी योजना, पुरस्कार, इतर कृतींमध्ये शिक्षक समाधानी आहेत. मानक क्रमांक एकशे तेवीससाठीचे पुरावे आहेत. स्तर एक, शिक्षकांची प्रत्यक्ष मुलाखत. स्तर दोन, शाळा विकास आराखडा, व्यावसायिक प्रशिक्षण कार्यक्रमातील चर्चासत्रे, परिसंवाद यांचे अहवाल. स्तर तीन, शिक्षक संचिका, गोपनीय अहवाल, सेवा पुस्तक. स्तर चार, शिक्षकांना मिळालेले प्रशस्तीपत्र, पुरस्कार यांचे प्रत्यक्ष पुरावे, फोटो. मानक क्रमांक सहा पॉईंट तीन पॉईंट एक कर्मचारी वर्गाचे समाधान. शाळा कार्यालयीन कर्मचाऱ्यांना सुधारणाविषयक त्यांचे मत, सूचना व्यक्त करण्याची संधी देते. मानक क्रमांक एकशे चोवीसमधील पुरावे आहेत. स्तर एक, तक्रारपेटी, सूचनापेटी, विशाखा समिती, कर्मचाऱ्यांशी प्रत्यक्ष चर्चा. स्तर दोन, शाळा व्यवस्थापन बैठकीतील इतिवृत्त, कार्यभार विभागणी, शेरेबुक, मासिक आढावा बैठक. स्तर तीन, मुलाखत, प्रतिसाद नोंदी. स्तर चार, सहविचार सभा, मासिक आढावा बैठक, इतिवृत्त, कर्मचाऱ्यांनी सुचवलेल्या सूचनांची यादी. मानक क्रमांक सहा पॉईंट चार पॉईंट एक मुख्याध्यापकांचे समाधान. शाळा व्यवस्थापन समिती, प्रशासकीय विभाग, शिक्षण संस्था व्यवस्थापन इत्यादी मुख्याध्यापकांना त्यांच्या सूचना, विचार किंवा चिंता व्यक्त करण्यासाठी एक कार्यप्रणाली प्रदान करतात आणि सुधारणा करण्यासाठी वेळोवेळी पुनरावलोकन व मूल्यांकन करतात. मानक क्रमांक एकशे पंचवीस स्तर एकचा पुरावा आहे. शाळा व्यवस्थापन समिती इतिवृत्त, पालक सभा, शिक्षक कर्मचारी सहविचार सभा, अभिप्राय, माजी विद्यार्थी यशोगाथा. स्तर दोन, शाळा स्तरावरील उपक्रम नोंदी, विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, शाळा व्यवस्थापन सदस्य, प्रशिक्षण सभा इतिवृत्त. स्तर तीनसाठीचा पुरावा आहे. श राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये शिक्षक, विद्यार्थी, पालक यांना संधी उपलब्ध करून दिल्याचे निवडपत्र, उपस्थितीपत्र, प्रमाणपत्र, शिक्षक पुरस्कार, प्रशस्तीपत्र. स्तर चार, सूचनापेटी, तक्रारपेटी कार्यक्रमाचे अहवाल, अभिप्राय पुस्तिका. मानक क्रमांक सहा पॉईंट पाच पॉईंट एक माजी विद्यार्थी आणि पालकांचे समाधान. शाळा पालकांचे, माजी विद्यार्थ्यांचे शाळेच्या प्रक्रियेबद्दल अभिप्राय घेते. त्यानुसार शालेय कार्यक्षमतेत सुधारणा आणि त्यांच्या समाधानांचे मूल्यांकन करण्यासाठी एक प्रभावी व्यासपीठ उपलब्ध करून देते. मानक क्रमांक एकशे सत्तावीससाठीचे पुरावे आहेत. स्तर एकसाठी पुरावा, पालक सभा इतिवृत्त, माजी विद्यार्थी मेळावा नोंदी, फोटो. स्तर दोनसाठीचा पुरावा, शाळा व्यवस्थापन समिती इतिवृत्त, पालक व माजी मेळावा अहवाल.
स्तर तीन शाळा विकास आराखडा अहवाल सूचना पेटी. स्तर चार पालक रजिस्टर अहवाल शाळा विकास आराखडा शेरे बुक माजी विद्यार्थ्यांचा समाजमाध्यम समूह व्हॉट्सअप ग्रुप विद्यांजली पोर्टलवरील शाळेची नोंदणी अहवाल. मानक क्रमांक सहा पॉईंट सहा पॉईंट एक समाजाचे समाधान. शाळेचे मुख्याध्यापक सामाजिक उत्तरदायित्व संबंधित कार्यक्रम जसे परिसर स्वच्छता, नवसाक्षरता व प्रौढ शिक्षण, पर्यावरण दूत, पर्यावरण संरक्षण, सांस्कृतिक वारसा जतन, वृद्धाश्रमांसोबत काम इत्यादी बाबींचा कार्यक्रम तयार करतात आणि सर्व वयोगटातील वार्षिक अभ्यासक्रम योजनेत त्यांचा समावेश करतात. मानक क्रमांक एकशे सत्तावीस स्तर एक पुरावा वार्षिक नियोजन मासिक आढावा इतिवृत्त उपक्रम अहवाल. स्तर दोन वार्षिक अभ्यासक्रम वर्गनिहाय वार्षिक नियोजन फोटो अहवाल नियतकालिकातील बातमी आणि लेख. स्तर तीनसाठीचा पुरावा समाज उपयोगी कार्य कृती यांची तपशीलवार माहिती. स्तर चारसाठीचा पुरावा शाळेने घेतलेल्या विविध उपक्रमांचे पुरावे जसे आजी आजोबा दिन. मानक क्रमांक सहा पॉईंट सात पॉईंट एक व्यवस्थापनाचे समाधान. व्यवस्थापन, शिक्षक पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समितीचे पदाधिकारी शाळेच्या व्हिजन व मिशन यांचे पुनरावलोकन करून मूल्यांकन व सतत सुधारणा करण्याची कार्यप्रणाली विकसित करते. मानक क्रमांक एकशे अठ्ठावीसचे पुरावे आहेत. स्तर एकसाठीचा पुरावा शाळा विकास आराखडा. स्तर दोनसाठीचा पुरावा पालक सभा बैठका इतिवृत्त अभिप्राय वही. स्तर तीन शाळा व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ, विद्यार्थी पालक शिक्षक मुख्याध्यापक यांच्या प्रश्नांचे पुनरावलोकन करतात त्याचे पुरावे. स्तर चार शिक्षक पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या अभिप्राय पुस्तिका, प्रत्यक्षदर्शी संसाधनाचे पुरावे. आपण मानक क्रमांक एकशे एक ते मानक क्रमांक एकशे अठ्ठावीससाठी लागणारे सर्व पुरावे पाहिलेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.